कच्ची चालती लागून हागून मला.
तर मित्रांनो, आज आपली दीक्षाताई काहीतरी बनवत आहे मस्तपैकी मुंबई स्टाईल.
मुंबई कच्ची भाजी बनवती ती झेंडे लावती माणसाला.
हा, अव तिच्या हातचं तर चांगलं चांगलं खळगूट, कोड्याशाचं काय, अंड्याचं खळगूट.
असं तर मला काहीच वाटत नाही.
अंड्याचं खळगूट, तुरीचं वरण खातात गप्पा गप्पन. काय म्हणतात होय? मग तुला म्हणतात दीक्षाताई दीक्षाताई बनवा.
मग त्याला मग ते घेऊन येतो कोणी. असं बनती ती.
कसं?
म्हटलं कचत तुझी ती.
होय.
पाणी आज झाकून ठेवती ना.
मग काय करू बघ आता, उघड्या ठेवू का?
बघा आहे का, बघा दीक्षाताई इतकी जोरात आरडती दाजीवर आणि ती म्हणती तुला नवऱ्याला सांभाळता येत नाही, नवऱ्याला जरा मुठीत धर, अशी म्हणती दीक्षाताई आपल्याला.
अरे बाई, काही सांगतेस तू एक.
बघा आहे का.
स्वतः मला मुठीत नाही, मला मुठीत धरला.
मुठीत आहेच दाजी ताईच्या, एवढे किती जीव लावतात.
हो.
तरी मुठीत.
हो, म्हणून दररोज दारू पेज काय?
काय करावं त्याला, किती सांगितलं तरी ऐकत नाही तर काय करावं?
तर मित्रांनो, आता आपल्याला दीक्षाताईनं कलेजी धुतलेली आहे, कोंबडीची कलेजी आणलेली आहे.
कशाची आणली काय माहिती.
आणि इकडे मस्तपैकी आता लसूण शिलीत आहे दीक्षाताई. दीक्षाताई, तुम्ही लसूण अजून काय काय घेणार?
लसूण, अद्रक आणि कोथिंबीर.
हा. अच्छा, ठीक आहे. लसूण, अद्रक, कोथिंबीर. तर कोथिंबीर पण इथं
बाई, किती खाली कधी आतापर्यंत तुला?
मी नाही खाल्ली, मी काही नाही खाल्ली बळजबरी.
कसा नाही किती खाली?
ती का ती नाही खात कलेजी.
हे चमच्याने खालीच नाही, बघितलं नाही.
कच्चीच खाईन का बरं दाजी मी, सांगा बरं.
अरे आळणी खाली ना आळणी.
अजून ते शिजली नाही.
शिजली ना.
टाकली शिजायला.
मी आता झाकून ठेवूच पाहिजे त्याच्यावर.
बघू शकता आहे का. तर अशी कोंबडीची कलेजी मस्त करते दीक्षाताई, खूप छान बनवते. आणि तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
बोला तुम्ही.
हा. तर हा कोण आहे माहिती आहे का? माझ्या मधल्या बहिणीचा पोरगा आहे, हाय ना भैया? हा, तर भैया खूप छान आहे आणि नेहमी येत असतोय माझ्याकडं, भेटायला येतोय मला. आणि आता दीक्षाताई येते ना, तर त्याच्यामुळं म्हणजे दीक्षाताई येते म्हणजे दीक्षाताई आली ना, वर्षाला एकदाच येते ती, तिच्या लेकराला सुट्ट्या लागल्यावर शाळेच्या. मग आता आलाय दीक्षाताईला भेटायला. बघा ना, माय नाही आली पण लेक आला, म्हणजे दीक्षाताईची बहीण नाही आली पण तिचा लेक आला समजा. तर अशी गोष्ट आहे. आजी काय बोलणार काय? अद्रक लसण इकडं ठेसणं चाललंय. बापरे, लाईट गेली. इकडं अद्रक लसण ठेसणं चाललंय आणि बघू शकताय लाईट गेलेली आहे, हे का. आणि अंधार किट झालाय आता इकडं.
अरे वा.
आणि इकडं गँग बसलेली आहे. ही कोणची कोणची गँग आहे ही? तर ह्या पोरला तुम्हाला ओळख करून देते. चला मी. अरे, चप्पल घाल ना पिया. तर याने पण टकलं केलं का? तुम्ही आता काय करा, टकली गँग बनवा, टकली गँग. सगळ्यांनी टकली करा आणि मग करा काय, टकली गँग आहे की नाही? तर हे आहे आपल्या सने आहे ह्यो, आहे ना सने? एक नंबरचा लापट आहे हे. एक सत्तीस आहे, ह्यो पण लापट आहे. कारण की यांना इतक्या शिव्या देते मी, अरे नका हिंडू, अरे नका हिंडू उन्हामध्ये, नका येऊ इकडं, तरी पण येत आहे. मित्र मित्र आहेत, माझ्या लेकराचे मित्र आहेत हे. तर ना, चला काय बात नाही, आता मित्र मित्र खेळतच असते सोय. खरे खोटे साने? साने, मग तुला माझ्या बाताचा राग येतोय?
नाही नाही.
नाही येत ना? जाऊ दे, मी तुझी माय आहे ना. हा, मी मायवानी तुला सांगते, इतक्या रात्री नका बसा जाऊ, आहे ना? भीती वाटते ना? हा, त्याच्यामुळं. आणि सतीशला पण शिवाय देत असते मी, आहे का नाही सतीश? हा.